थोर कवी बंकिमचंद्र चटर्जी रचित वंदे मातरम या गीतरचनेला 150 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाच्या वतीने शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्याद्वारे वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन करण्यात आले. सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हा क्रीडा संकुलामध्ये जिल्हा प्रशासन आणि व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने वंदे मातरम गीताचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी अध्यक्षस्थानी पद्मश्री परशुराम गंगावणे आणि जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, अधिष्ठाता डॉक्टर अनंत डवगे, उपजिल्हाधिकारी शारदा पोवार, जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे, श्री श्री गावडे महाराज, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, तहसीलदार वीरसिंह वसावे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचा शुभारंभ जिल्हाधिकारी यांच्या हस्ते झाला. त्यानंतर वंदे मातरम या राष्ट्रभावना जागवणाऱ्या गीताचे एकसुरात सामूहिक गायन करण्यात आले. ITIच्या विद्यार्थ्यांनी वंदे मातरम विषयावर प्रभावी पथनाट्य सादर केले. यावेळी पद्मश्री परशुराम गंगावणे यांनी वंदे मातरम या गीताचा संपूर्ण अर्थ, इतिहास आणि भावना आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे असे आवाहन केले. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेल्या आनंदमठ कादंबरीतील या गीताचा ऐतिहासिक संदर्भाचे पद्मश्री परशुराम गंगावणे यांनी वर्णन केले. यावेळी प्रमुख वक्ते डॉक्टर सचिन सनगर म्हणाले की, हा कार्यक्रम म्हणजे केवळ स्मरण नव्हे तर देशभक्तीच्या भावनेचा पुनर्जन्म आहे. तसेच मुलांमध्ये देशप्रेम आणि एकात्मतेची भावना जागृत करण्याचा हा प्रयत्न आहे. आपण समाजाला परत काय देणे लागतो याची जाणीव या निमित्ताने व्हावी हाच या उपक्रमाचा हेतू असल्याचे त्यांनी सांगितले.